बघा दादा, अनेक मुलाखत आपण घेतलेल्या आहेत, त्याच्यामध्ये आता याच मैदानावर आपण पाहतो व्हाईट गोल असा बाजी पाहतो, पादरी पाड्यावाल्यांचा बाजी एक छोटा आहे पण चालाक आहे आणि पळण्याच्या बाबतीत एवढा चित्ता आहे ना का समोरच्याला गाडी देणार नाही, पब्लिकचा भिताड कसा बोलतात त्याच प्रकारचा हा बाजी.
मूर्ती लहान पण कीर्तिमान असं.
हा नक्कीच. आणि तो बाजी बैल आपण आज या मैदानाला पाहतो. बाजी बैल सातत्याने पावसाळ्यामध्ये भरपूर धुमाकूळ घातला आणि सर्वात जास्त गुलालाचा मानकरी. आणि आज त्याचा विचार केला तर पैरा त्याचा पाहायला बघा, समोर पायरा दाखवा दादा.
हा समोरचा पहिला.
नक्कीच दिनेश भाऊ त्यांचा लक्ष हा त्याचा पैरा आहे. लक्ष आणि बाजी ही गाडी पलते सातत्याने, चांगली गाडी जुलूम पलते आणि ज्या अड्ड्यात जातो ना त्या अड्ड्यामध्ये ही गाडी धुमाकूलच घालत असते.
बाजीचे मालक ये ना मुलाखत.
आणि बाजी बैलाचे मालक सुद्धा आले.
नको, मी नाही.
दादा या ना दादा, हे बघा बाजी बैलाचे मालक.
हे बघ,
ए, अरे नाही, धरून नाही देणार तू. धरू नको ना याला.
नका हे बाजी बैलाचे मालक आहेत.
हा, जा, जा, जा.
कोणी बोलणार नाही का का हे मालक वाटत नाहीयेत, पण कसं आहे बैलगाडी क्षेत्र असं आहे ना का मालकांची कमी नाहीये, पण त्यातीलच आपण छोटेसा बैल तसंच छोटा मालक पाहतो. नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा काय म्हणाल तुमच्या बैलाबद्दल?
काय नाही, बैलांनी अजून आम्हाला नाराज नाही केला कधी.
बैलाने नाराज नाही केला ही मेन गोष्ट आहे दादा. बैलाने नाराज नाही केला म्हणजे हा बैल सातत्याने गुलालातच असेल, म्हणजे मालक सांगतात आम्हाला. दादा आजचं नियोजन कसं आहे तुमचा?
आमची ती गाडी पळते तीच आणली आम्ही
आणि बॅनरवर जमलेली गाडी आहे का अड्ड्यात जमवणारी?
जमवायची अड्ड्यामध्ये.
दादा बैलाचा विचार केला तर बैल छोटा दिसतो पण चांगल्या चांगल्या पायऱ्यात पळतो, त्याबद्दल तुम्ही बैलाची मेहनत कशी घेता?
मेहनत म्हणजे चार टाइम टू टाइम त्याला फिरवतो संध्याकाळी. आता सध्या खराब झालाय, त्यांच्याकडे आहे बैल.
म्हणजे दादांचा बैल आहे, उजाडीस आल्यामुळे एका गरीब घराण्यातला बैल आहे, तर थोडं शर्ती क्षेत्र बोललं ना तर पैशाची भरपूर गरज लागते. आणि बैलाच्या खुराकापासून तर बैल आता अड्ड्यात आणायचे तर त्याच्यासाठी गाडी, गाडीला खर्च वगैरे जातो, भाडा वगैरे, तर त्याच्यानुसार तर दादानी मालक स्वतः आहेत, पण आता दुसरा हा बैल करारामध्ये गेलेला आहे, तर करारामध्ये ज्या मालकाकडे दिलाय तो मालक आता या दादासांना घेऊन शर्यती क्षेत्रामध्ये आता बैल म्हणजे मालक पैसे लावणार वेगळा आणि आता सांभाळणारा नियोजन करणार दादा वेगळे. तर आता दादा एकच सांगायचे का करारात जरी गेलेला असेल तरी पण जो बैल ज्या मालकाकडून गुलाला येते त्या मालकाच्या दावणीला आज पुन्हा आलेला आहे आणि तो मालक आज त्याला त्याचा नियोजन करणार आहे. तर दादा आजचं नियोजन बोललं तर तुम्ही तीच गाडी पाळणार आहे, तर गाडी जमले की नाही?
नाही, आता जमते गाडी तिथे एक बघू तीच जमते गाडी बहुतेक.
तर धन्यवाद बाजी बैलाच्या मालकांचं नियोजन आपल्याला त्याची मुलाखत दिली. लगेच त्यांचा पैरावाले सुद्धा इथे उपस्थित झालेत. तर दिनेश भाऊ नमस्कार.
नमस्ते नमस्ते नमस्ते.
तर लक्ष बैलाचे मालक दिनेश भाऊ हे सुद्धा उपस्थित आहेत. नमस्कार दादा, काय म्हणाल तुमच्या बैलाबद्दल?
विनोद दा
हा व्यवस्थित आहे बैल. काय तशी आता दीड महिना बैठी होता आपला, जरा कार्यक्रम होते, गणपती होते, नवरात्र होते, आजच काढला,
जा ना.
म्हणजे भरपूर दिवसानंतर आज बैल पुन्हा एकदा अड्ड्यामध्ये आलेला आहे.
बघूया.
तर या बैलाची खासियत तर विचारला गेलं ना तर दिनेश भाऊच सगळं सांगू शकतात, कारण की हा बैल हाकलणारे आम्ही अरुण सुद्धा हाकलतो आणि मी सुद्धा हाकललेला आहे आम्ही, कारण की आम्ही भरपूर पैऱ्यासाठी भरपूर झुंजलो.
तोच आहे ना मेन.
त्यानंतर आता पैरा कुठेतरी झुलून आलाय त्या बैलाला. बाजी आणि लक्ष्य पहिले मण्याच्या जोडीला हा लक्ष्य बैल पळायचा, पण आता ही जोडी जुलूम पळायला लागले. एक बोलतात ना दिलदार माणूस तसा हा दिनेश भाऊ आहे आणि हा लक्ष बैलाचा मालक आहे. दादा, आतापर्यंत तुमचे किती गुलाल झाले?
भरपूर झाले, गिनती नाही.
गिनती नाही. पण दादा, असं तुमची इच्छा आहे का का म- आमचा बैल असा मोठ्या पायऱ्यामध्ये पालायचा आणि तो असा कुठला पायरा तुमच्या म्हणजे मनामध्ये आहे, पण तो भेटत नाही?
हा हो आहे आहे ना, इच्छा आहे ना, पण आता कसं काय अं, मोठी माणसं मोठी लोकांचं पहिले ते माहितच आहे तुम्हाला. आपण गरीब माणसं गरीब गरीब पण कधी पण गरीब माणसाने फोन केला ना त्याला आपण पहिला देतो.
मी पहिलेच नक्कीच मी पहिलेच म्हणालो का दिलदार माणूस हा दिनेश भाऊ.
गरीबला गरीबला गरीब.
आणि तेच म्हणतात ना, एखादा मोठा बैल जर जास्त उजेडीस आला तर त्यानंतर काय बोलतो का माझा बैल भारी, माझा बैल भारी. पण दिनेश भाऊकडे कधी पण जा तुम्ही आणि त्यांना सांगा का दादा आम्हाला पायरा पाहिजे, तुमचा पायरा ऐन वेळेस तुम्हाला पायरा देणारच, असे दिनेश भाऊ.
दोन आहेत आपला, एक महबूब पण आहे, पब्लिकशी बोलतो, हा आतून बोलतो. हा दोन्ही पब्लिक पब्लिकशी बोलतो उजेराशी.
हा दोन दिनेश भाऊचा विचार करायला गेला ना तर भरपूर भरपूर म्हणजे संघर्षामधून बाहेर निघालेला माणूस म्हणजे दिनेश भाऊ. धन्यवाद दिनेश भाऊ आम्हाला माहिती दिल्याबद्दल.
Thank you.
आजच्या मैदानावर बाजी आणि हा लक्ष खूपच चांगला असा नियोजन होता आणि त्या नियोजनामध्ये या दोन बैलांनी अप्रतिम असा गुलाल घेतलेला आहे. तर आपण त्यांच्या मालकांशी संवाद साधूया. नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
दादा, आजच्या मैदानावर आम्ही तुमची मुलाखत घेतली, सकाळी तुमची गाडी आली त्यावेळेस. दादा, गाडी कोणाची होती आज?
आज गाडी अं, शेलूवाल्यांची होती, त्यांचं नाव होता, आम्ही फिरवला त्यांच्यावर.
हा, शेलूवाल्यांची गाडी होती. चांगली अशी गाडी होती, समोरची गाडी सुद्धा. आणि तुमच्या बैलाने आज खूपच चांगला असा भरपूर दिवसानंतर मैदानामध्ये बैल आला, कारण की बैल थोडं घरामध्ये कार्यक्रम होते, गणपती होते, त्यानंतर नवरात्र आली आणि त्यानंतर त्यामुळे बैल तुम्ही काढला नव्हता आणि पण आता बैल काढलाय.
भरपूर
काय आनंद काय तुमचा आजच्या मैदानात?
आजचा म्हणजे दोन्ही गाड्या झाल्या, महबूब महबूबची पण गाडी झाली आणि माझ्या लक्षाची पण गाडी झाली. खूप खूप आनंद आहे.
तुमच्या दावणीला म्हणजे दोन बैल आहेत, एक महबूब आणि हा लक्ष्य.
हा
पण लक्ष्य तुमचा बिनजोडला पळतो सातत्याने, हा गुलालातच आहे.
हा
काय म्हणाल आता, तुमची काय अपेक्षा आहे या बैलापासून?
आमची अपेक्षा आहे का सतत गुलालमध्ये राहावा आणि सतत चांगल्या चांगल्या गाड्या मारावा.
हम्म. दादा, तुमची याची इच्छा आहे का का तुम्हाला मोठ्या पायऱ्यात पालायचं आणि त्या पायऱ्याचं असं नाव काय तुमच्या मनामध्ये असा का वाटते का तुम्हाला का बकासूर झाला, मथुर झाला, असे मोठे बैल आहेत त्यांच्या जोडला पलोशी असं वाटतच असेल ना दादा?
अं, नाही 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 सेट कसा ते मोठे मोठे बैल आहेत, तेवढी मोठी आपली आवश्यकता नाही, पण आपण बारकी बारकी बैल आहेत, आपण कोणाला पण गरीब माणूस जो असेल गाडा मालक त्याला आपण देतो.
हा
आपले मोठी एवढी मोठी स्वप्न नाही.
दादा, तुमचं पूर्ण गावाचं नाव सांगा आणि तुमचा बैल.
अं, मी रियांश दिनेश पाटील यांच्या नावाने गाडी हाकलतो आणि सापे भिवंडी यांच्या नावाने गाडी हाकलतो. आमचे गाव आहे सापे.
साप्याचा बैल आहे आणि स्वतः मालक आहेत.
हां,
बघा मित्रांनो, तुम्ही बैल पाहू शकता. आजच्या मैदानावर चांगला असा गुलाल केलाय आणि त्याच्या जोडीला पैरा होता बाजी. तर जाऊ आपण, बाजीचे मालक गेलेले आहेत तरी पण दिनेश भाऊ, धन्यवाद दिनेश भाऊ आम्हाला मुलाखत दिल्याबद्दल.
thank you thank you.
नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, आजच्या मैदानावर चांगला असा गुलाल आलाय, विरुद्ध गाडी कोणती होती तुमची?
शेलूचे होते वाटते.
शेलूची गाडी होती.
हा.
अं, चांगला असा हा पायरा जेव्हा जेव्हा एकत्र येतो तेव्हा तेव्हा तुम्हाला नाराज करत नाही हा पायरा. आणि लक्ष आणि बाजीची गाडी,
नाही, गाडी जुलून पळते ना, मग काही टेन्शन नसतो आम्हाला.
लक्ष आणि बाजीची गाडी खाली आम्ही होतो दादा सुट्टीला खालीला, त्यावेळेस अं, बैलांचे थोडे हे चालली होती आणि त्यानंतर तरी सुद्धा गाडी तुमची उडीला मागे होती आणि तरी बैलांनी गुलाल घेतला.
हो,
काय वाटतं आजचा आनंद कसा आहे तुमचा?
आजचा आनंद खूप चांगला आहे, म्हणून आम्हाला खूप आनंद आहे आज.
हा, पण अं, बाजी बैल सुद्धा आज भरपूर दिवसानंतर करार केला होता बैलाचा आणि त्यानंतर मालकांनी पुन्हा तुमच्याच कडे दिला आणि तुम्ही त्याचा गुलाल घेऊन दाखवला. मालक खुश आहे का आज?
हो, मालक खुश आहे आणि आम्ही आलो आम्हाला बैल नाराज नाही करीत आमचा बाजी.
हा, नक्कीच तुम्हाला बैल नाराज नाही करत. एक गरीब घराण्यातील हा मुलगा आहे मित्रांनो, आदिवासी समाजाचा मुलगा, आणि त्याने हा बैलाला लहानपणापासून आतापर्यंत चांगला असं त्यांनी त्याला घडवलाय आणि त्याचा घडवण्याचा झीज आला त्याला पूर्णपणे मिळालेला आहे.
हा.
अं, दादा, असं काय वाटतंय का तुला अजून चांगल्या चांगल्या पायऱ्यांच्यात पालवायचा?
हो, अजून चांगल्या पहिल्यात पळत शंभर टक्के.
तुला कोणता असा पायरा वाटतो का त्याच्या जोडला पाळायला पाहिजे?
बघू आता, अजून असं खूप आहेत, पण बघू आता सध्या रेवण जोडी पलते त्यांची.
चालेल, धन्यवाद दादा मुलाखत दिल्याबद्दल.
धन्यवाद.